आदाब, जय हिंद. मैं हूं आपका दोस्त शेख जमील. आप देख रहे हैं शब्द की गूंज. शब्द की गूंज में आपका स्वागत है.
गांव के हित के लिए खड़े ना हम यहाँ पर. परवानगी अपना विशेष मीटिंग काय के वास्ते लगी? पानी छोड़ने के वास्ते लगी.
गावाच्या हितासाठी ते आपण पूर्ण उन्हाळ्यात पूर्ण उन्हाळ्यात शंभर टक्के लोकांना पाणी पाजलेलं आहे.
तो फिर क्या हित होगा अभी तक गाँव का क्या हित नहीं काम हुआ? बोलना अपने अध्यक्ष महोदय ने बोलना, हम परवानगी नहीं देंगे किसी की तो.
हा, तरी लोकांनी पैसे भरले नाही. आज आपली आर्थिक परिस्थिती चांगली नाही.
ऐसा कैसा नंतर हुआ?
मग
लोगों को पानी छोड़ना नहीं अध्यक्ष महोदय लोगों को, तो फिर जो फिफ्टी परसेंट वाला क्लियर हो उनको पानी छोड़ो ना फिर.
छोड़ने का है ना, छोड़ने का है ना, छोड़ने का ऐसा तो भी नहीं बोल रहे कि छोड़ने का
त्याच्यासाठी आजची मीटिंग घ्यायला.
तो फिर वही बोल रहे हम भी छोड़ रहे, आते क्यों नहीं छोड़ रहे?
है.
छोड़ रहे ना.
काका, ज्या लोकांचे पन्नास टक्के वसुली झाले त्यांना पाणी पाहिजे ना.
मला एक सांगा साहेब, तुम्ही बी आणि अध्यक्ष साहेब बी, हे पन्नास टक्के झाल्याचा पुरावा दाखवा. तुम्ही दोघे कुठे आहे? पन्नास टक्के झाल्याचे पुरावे तुमच्याकडे पावते आहे का? पावते दाखवा ना अगोदर आम्हाला.
दिखाओ ना महोदय.
हे कुठं?
आज दिनांक सोळा सात दोन हजार चोवीस रोजी आम्ही ना गाव नागरिकांनी निवेदन दिलेलं, तेरा तारखेला निवेदन दिल्यानंतर आज विशेष सभा ग्रामपंचायतमध्ये बोलवण्यात आली होती, परंतु सदर निवेदनावर विचार करण्यात आलेला नाही आणि मी- सभेमध्ये आमचे चार सदस्यांनी आवाज उठवला की बा ज्या लोकांनी पैसे भरलेले त्यांना पाणी द्यावा आणि गावात असे पन्नास टक्के भरणारे वसुलीचे दहा ते पंधरा वाल झालेले आहे आणि मागच्या सभामध्ये ठरलं होतं की ज्या वालची पन्नास टक्के वसुली झालेली आहे त्यांना आपण पाणी देऊ, परंतु असा कोणत्याच प्रकारचा ठरावावर अंमलबजावणी न करता फक्त मनमानी करून लोकांना, नागरिकांना त्रास देण्याचा इथे ग्रामपंचायत प्रशासनाकडून कार्य चालू आहे. तरी आज पण आम्ही त्यांना विनंती केली, आमच्या सदस्याने तिथे सूचना मांडली की बा ज्या लोकांनी पैसे भरलेले त्यांना आपण पाणी द्यावा, परंतु ग्रामपंचायत प्रशासन कोणत्याच प्रकारचा पाणीकडे लक्ष देण्यास तयार नाही. त्यांच्याकडे पाणी भरलेल्या लोकांच्या याद्या तयार केलेल्या आहे, परंतु सदर याद्यासुद्धा लपवण्यात आलेल्या आहे. आम्ही ने स्वतः बा बघितल्यानंतर दहा वाल असे निघा निघाले ज्यांनी पन्नास टक्के वसुली भरलेली आहे, परंतु तरी बी त्यांना पाणी देण्याचा हे नाकार देत आहे. जसे जयहरीनगरचा एक वाल तिच्यात क्लिअर आहे, रामदास चौथनकर भाऊ यांची गल्ली पण क्लिअर आहे, भिकन पटेल यांची क्लिअर आहे, झोपडपट्टीमध्ये चार ते पाच वाल क्लिअर आहे की ज्यांनी पैसे भरलेले, परंतु सदर नागरिकांना पाणीपासून वंचित ठेवण्याचा हे ग्रामपंचायत प्रकार करत आहे. तरी वरील स्तरावर वरील प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि आम्हाला पाणी द्यावा अशी त्यांना आम्ही विनंती करतो. धन्यवाद, थांबतो.